आज आपण रिकाम्या पोटी शरीराला भरपूर ऊर्जा देणारे कॅल्शियम, लोह, आयरन आणि फायबरयुक्त असे हे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. विशेष म्हणजे यामध्ये साखर, गूळ किंवा तूप याचा वापर न करता अतिशय पौष्टिक पद्धतीने आपण हे लाडू बनवणार आहोत. अगदी महिनाभर लाडू आरामात हे टिकतात. तर त्यासाठी सगळ्यात आधी येथे मी मखाणा घेतलेले आहेत. 3 वाटी मखाणे घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला लो गॅसवर चांगले असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मखाना हे एक पौष्टिक सुपरफूड आहे की ज्यामध्ये कॅलरीज कमी असतात, भरपूर असे कॅल्शियम, मॅग्नेशियम, फायबर, प्रोटीनने भरपूर असे असतात, अँटीऑक्सिडंटने भरपूर, पचनसंस्था सुधारतात, त्याचप्रमाणे आपल्या हाडांना मजबूती देतात. तर आता लो गॅसवर चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर त्यातील एक मखाणा अशा पद्धतीने टेस्ट करून पाहायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने चुरा होत असेल तर इथे आपला चांगला असा मखाणा भाजून झालेला आहे. आता हे मखाणे साईडला आपण काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा चांगलं असं आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे सगळे जे जिन्नस आहेत तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. सुकं खोबऱ्यामध्ये लोह, प्रथिने, कॅल्शियम, मॅग्नीज भरपूर प्रमाणात असतं. रक्ताची कमतरता दूर करण्याचं काम करतं. रोज एक तुकडा आपल्या सुकं खोबऱ्याचा खाल्ल्याने शरीराला भरपूर ताकद भेटते. तर हे पहा, लालसर झालेलं आहे. आता हे साईडला काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत, ते सुद्धा आपल्याला लो गॅसवर चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याला गरिबांचा बदामसुद्धा म्हटलं जातं. शेंगदाण्यामध्ये हेल्दी फॅट्स, फायबर आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असतात. तर हे पहा, छान असं आपण खरपूस शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी बदाम आणि काजू इथे मिक्स घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी कुठेही तुपाचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचाभर तूप भाजताना घालू शकता. तर हलके हलके याचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. बदामामध्ये व्हिटॅमिन ई, प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं आणि काजूमध्ये कॅल्शियमसुद्धा भरपूर प्रमाणात असतं. तर हे सुद्धा अतिशय आपल्याला पौष्टिक असे आहेत. तर आता हे छान असे बदाम आणि काजू मी भाजून घेते. तर हे पहा, यावर छान असे डाग पडलेले आहेत. आता हे सुद्धा चांगले भाजून झालेत. आता हे साईडला काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये एक वाटी खजूर घ्यायचा आहे. तर खजूरसुद्धा आपल्याला 1-2 मिनटं तसंच परतून घ्यायचं आहे.
वाटल्यास तुम्ही चमचाभर तूप इथे वापरू शकता. तर आता हे जे खजूर आहे त्याच्या बिया काढून घ्यायच्या आणि चांगलं असं हलकंसं मऊ होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे वाटताना खूप सोपं जातं. तर हे पहा, बऱ्यापैकी आपले इथे हे खजूर मऊ झालेले आहेत. एक 2 ते 3 मिनटंच मी परतून घेतलेलं आहे लो गॅसवर. तर आता हे चांगले असे भाजून झाल्यानंतर हे साईडला काढून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला वाटत असतील खजूर जर थोडा गोडवा कमी वाटत असेल लाडूमध्ये तर आणखीन तुम्ही खजूर यामध्ये ॲड करू शकता. तर हे पहा, एका मिक्सिंग जारमध्ये हे जे भाजलेले जिन्नस आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये 2 हिरव्या वेलच्या घालायच्या आहेत. जायफळ आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी एकदम बारीक असं सुरुवातीला सगळे जे सुके जिन्नस आहेत ते वाटून घेतलेत. त्यानंतर यामध्ये मी खजूर घातलेला आहे. तर हा खजूर थोडा कमी पडला त्यामुळे अर्धी वाटी एक्स्ट्राचा खजूर मी भाजून परत घातलेला आहे. तर हे पहा, एकदम बारीक असं हे वाटून झाले आणि याचा बाइंडिंग तुम्ही पाहू शकता, अलगदपणे आपले लाडू वळले जातात. तर इथे जर तुमचं हे जे मिश्रण आहे कोरडं वाटत असेल तर तुम्ही आणखी थोडे खजूर भाजून घालू शकता किंवा तसे सुद्धा घालू शकता. तर हे पहा, छान अलगदपणे आपले लाडू वळले जात आहेत. किंवा जर तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूप थोडं वितळून यामध्ये घालू शकता. 2 ते 3 चमचे तूप घालून पुन्हा एकदा छान असा मिक्स करून लाडू वळवून घेऊ शकता. तर हे पहा, दुसरा लाडूसुद्धा छान असा वळला गेलेला आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. सगळे लाडू मी इथे छान असे वळवून घेतलेले आहेत आणि इथे आपले उपवासाचे पौष्टिक असे हे लाडू तयार झालेले आहेत. भरपूर कॅल्शिअम, प्रोटीन आणि लोहने युक्त असे हे लाडू आहेत. तुम्ही उपवासच काय इतर वेळेला सुद्धा हे लाडू बनवून खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. जाता जाता व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.